नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्याला मंडे साहेब म्हणून आहेत, हे करमाळेचे आहेत, रिटायर पोलीस अधिकारी आहेत. सरांनी आपल्याकडे मलेशियन डॉर्फ नारळ, जो नारळ नारळ पाण्यासाठी आणि खोबऱ्यासाठी चालतो, तो घेतलेला आहे. बघू शकतो आपण लोडिंग. आता हे रोप आहे दीड वर्षाचं, बारा किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. रोप लावल्यापासून आपल्याला तीन वर्षात फळधारणा चालू होते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता करमाळ्यामध्ये पहिले आपली जी लागवड आहे ही लिंबूची लागवड आहे, ह्याच साहेबांनी लावलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या मित्रपरिवार असतील, त्यांनी आपल्याकडून बरीच रोपं घेतलेली आहेत. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. आंब्यामध्ये केशर आंबा असेल, हापूस आंबा, व्हरायटी आंबा, त्यामध्ये दशेरी, लंगडा, तोतापुरी, रत्ना, सिंधू, आम्रपाली, बेनिशन अशी रोपं मिळतात. त्याचबरोबर इतर रोपं म्हटला तर चिक्कूमध्ये कालीपत्ती, क्रिकेट बॉल, त्याचबरोबर नारळामध्ये ज्या बुटक्या लोटन जाती असतात त्यामध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, चेनंगी, त्याचबरोबर लोटन जात आणि इतर जर म्हटला तर orange dwarf, yellow dwarf, D T, T D, Banavali अशी सर्व रोपं आपल्याला अगदी दीड वर्षे, अडीच वर्षे आणि साडेतीन वर्षे अशी वयानुसार मिळत असतात. महाराष्ट्रातील एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता आपली नर्सरी जर म्हटलं तर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फंडकर, रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनामध्ये अनुदान घेता येतं. आता रोपं बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळतात. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे बघू शकतो आपण. आपले व्हिडिओ जे आहेत ते साध्या सरळ सोप्या भाषेत असल्यामुळे शेतकरी बंधूंना लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता बघू शकतो आपण रोपं सिलेक्शन करून दिली जातात. जे खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. तर अशा प्रकारचे हे जे लोडिंग चाललेलं आहे हे करमाळ्यासाठी मंडे साहेबांचं लो लोडिंग चालू आहे. रिटायर पोलीस अधिकारी आहेत. त्याचबरोबर सरांचा दोन महिन्यापूर्वी त्यांनी लिंबू लागवड झालेली आहे. त्याचबरोबर त्याच बार्शी भागामध्ये आपली लिंबूची बरीच लागवड आहे, जांभळ, कोकण भाडुले आहे, तसेच आदर पण रोपं लावलेले आहेत. अशी सर्व रोपाची लागवडी झालेली आहेत. भैया यामधली घ्या, बघू शकतो आता आपण अशा प्रकारचे नियोजन चाललेलं आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीशीर रोपं आहेत. रोप लागवडीपासून आपल्याला सर्व नियोजन मिळते. तर अशा प्रकारचे हे रोपाचं जे लोडिंग चाललेलं आहे. तसेच आपल्याकडं इ आदर रोपं जर म्हटलं तर कोकण भाडोली, जांभळ असेल, सफेद जांभळ असेल, त्याचबरोबर चिक्कू असेल, संत्री, मोसंबी, आवळा, एन एस सेवन, नरेंद्र चार, नरेंद्र सात. त्याचबरोबर आदर जाती जर म्हणला तर आपल्याकडे व्हिएतनाम फणस असेल, ती चिंच पी के एम, त्याचबरोबर गोड चिंच मिळेल. अशी सर्व रोपं आपल्याकडे मिळत असतात. मागाल ते रोप मिळेल.
पासष्ट झाला पासष्ट.
पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे सर्व प्रकारची रोपं मिळतात. खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेणार आहोत ही बुटकी लोटन नारळ म्हणजे मलेशियन डॉर्फ ही जी नारळाची जात आहे ही नारळ पाण्यासाठी चांगली जात आहे, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे ते चारशे ते साडेचारशे मिली आहे आणि नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होतं. आता ही दीड वर्षाची रोपं ज्यावेळी जास्त शेतकरी क्वांटिटीमध्ये रोपं घेतात तिने ही दीड वर्षाची रोपं घ्यावीत. ज्यांना बांध बंधाऱ्याला लावायचं आहे तिने साठ किलोच्या बॅगमध्ये एक हजार रुपयाला रोप बसते ती रोपं घ्यावीत. अशा प्रकारचं जर नियोजन केलं तर आपल्याला ही जी रोपं आहेत ही खात्रीची रोपाबरोबरच सल्ला मार्गदर्शन ही द्या सगळं.
इकडे का द्या, हे पण घ्या.
भैया तिथे ही दे, ही दे, इथे ही
कसला आणतोय ते ते ठेवू कुठे? ते ठेवू.
हां द्या सगळी दे. ए बाई ही दे, हां ते घ्या. जे रोप आपल्याला खराब वाटतं ते आधीच असं बाजूला काढलं जातं, कारण व्हिडिओमध्ये चालू असताना जे कामगार आमचे खराब रोप आणलं असलं तरी माझ्या मार्गदर्शनाखाली गाडी लोडिंग असते, त्यामुळे रोपं बाजूला काढली जातात. बघू शकतोय आपण. भैया द्या ती रोपं.
द्यावं ते सगळे रोपं चांगले सगळे निवडून ठेवलेले आहेत सगळे.
अशा प्रकारची रोपं निवडून ठेवलेली असतात, बघू शकतोय आपण. भैया घ्या ती सगळे. अशा प्रकारचे नियोजन. आता नारळ जर म्हटलं तर लागवड अंतर आहे बांधाला पंधरा बाय पंधरा, प्लॉटमध्ये अठरा बाय अठरा. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये लागवड करतोय आपण प्लॉटमध्ये तेव्हा अठरा बाय अठरा किंवा वीस बाय वीस, एका एकरामध्ये एकशे वीस रोपं बसतील. अठरा बाय अठरावरती एकशे चाळीस रोपं बसतील. बांध बंधाऱ्याला पंधरा फुटाला रोप लावलं की आपल्याला वर्षाकाठी हे जे झाड आहे हे तीन वर्षांनी चालू होणार. आता अडीच वर्षात पण नारळ चालू झालेले आहेत. महाराष्ट्रात आपल्या अशा बऱ्याच लागवडी आहेत. त्यामध्ये पहिलं उदाहरण जर म्हणलं तर किनीवाडी अक्कलकोटमध्ये माळी म्हणून शेतकरी आहेत, तिने नारळबरोबर इतर पिकं पण घेतलेले आहेत, त्याचं उत्पादन घेतलेलं आहे. त्याचबरोबर नारळ शेतीमध्ये वैजनाथ माळे असतील, त्याचबरोबर महेंद्र ठाकरे असतील, तसेच आपले कुरुल कामती ह्या गावात पण लागवड जास्त आहे. अशा प्रकारची सोलापूरमध्ये आकांक्षा ट्रॅव्हलचे मालक विक्रांत गंजे ते असतील. अशी सर्व ठिकाणी नारळ बरोबर आंबा इतर फळझाडे लागवड झालेली आहेत. नारळ जर म्हटलं तर आपल्याकडे अडीच वर्षाचं जे रोप आहे हे लावले की आपल्याला दोन वर्षात फळधारणा चालू होते आणि साडेतीन वर्षात जे झाड आहे ते लावले की एकच वर्षात फळधारणा चालू होते. आणि नारळ हा कुठेही येत असल्यामुळे आपल्याला रोप लावल्यापासनं रोप लावल्यापासून आपल्याला सर्व नियोजन मिळतं. भैया ही घ्या.
त्यातली घ्या. हां, रख दो. बघू शकताय, अशा प्रकारची दीड वर्षाची रोपं बुटकी जात असल्यामुळे कमी उंचीची असतात. तर अशी हे नियोजन असतं. आता रोपं आपल्याकडे ज्यावेळी घरपोच मिळतात शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर, त्यावेळी त्यांनी झाडाखाली उतरायचं आहे, रोज पाणी मारायचं आहे. एक चार पाच दिवसामध्ये लागवड केली तर लागवड करताना आपल्याला नारळाला अर्धा किलो मीठ, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थेमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्याने सातव्या दिवशी आळवणी द्यायची आहे, ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन. त्याचबरोबर आपल्याला इतर जर म्हटलं तर आपल्याला एक महिन्यानंतर त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम द्यायचं, मातीची भर लावायची. प्रत्येक दोन महिन्याला D A P urea ring पद्धतीने द्यायचा. सहा महिन्यातून एकदा बेसल डोसबरोबर मीठ वापरायचं आहे.
ब्याण्णव दोन ते वर दोन टाकायचं आणि मग बाकी जाऊ दे
अशा प्रकारचं नियोजन केलं तर आपल्याला हे अशा प्रकारचं मार्गदर्शन मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो, संपर्क करायचा आहे.
सत्तावीस नारळ पाहिजे अजून.
चॅनलला न विसरता सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.
तो हो का?
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या चॅनलवरती आपल्याला आठ हजार व्हिडिओ आहेत.
अठ्ठावीस पाहिजे, अठ्ठावीस.
सर्व लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन. शेतकरी बंधूंना कमी कालावधीमध्ये पन्नास वर्षे चालणारे पीक म्हटलं की नारळ, आणि नारळ हा क्षारपड, खारपड, दलदलयुक्त कुठल्याही जमीन देतो आहे, त्यामुळे उत्पादन चांगले मिळते.
अठ्ठावीस.
तर आपण ज्यावेळी नारळ लागवडमध्ये सुपारी पण लागवड करू शकताय. आता मंडे साहेबांनी नारळामध्ये आवळ्याचं नियोजन केलेलं आहे, कारण त्यांची लागवड आहे वीस बाय वीसवरती. तर अशा प्रकारचं आपण एक एकरामध्ये चांगली जमीन असेल तर नारळ आणि आवळ्याची लागवड करू शकतो आहे, चिंच करू शकतो आहे, चिक्कू करू शकतो आहे, लिंबू करू शकतो आहे. असे सर्व आपल्याला माहिती मिळत असते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.